आज आपण रामकृष्ण हरी भजनाच्या बोलाला सुरुवात करीत आहोत. त्यातला पहिला बोल जो आहे तो धागी नत्ता अघी घित्ता.
दागी.
आणि हा बोल आपण म्हणत असताना टाळीमध्ये म्हणायचं आहे, माझ्याबरोबर सगळ्यांनी म्हणायचं धागी ता
धागी.
याच्यानंतर आपल्याला दुप्पटमध्ये म्हणायचं आहे. दुप्पटमध्ये म्हणजे आता ज्या गतीत म्हणत होतो आपण त्याच्यापेक्षा स्पीडमध्ये म्हणायचं आहे. तो मी एकदा म्हणून दाखवतो, नंतर तुम्ही म्हणायचं. धागी नत्ता अघी गित्ता, धागी नत्ता अघी गित्ता, धागी.